मागे सर जरा.
ते सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष
मागे सर.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
या पक्षाचे अध्यक्ष खासदार निलेश लंके साहेबांचाही मी मनपूर्वक. आमदार शशिकांत शिंदे यांना मी प्रथम नतमस्तक होतो. सत्ता नसताना सुद्धा या गावाला त्यांनी भरभरून निधी दिला. जेवढं बोलावं तेवढं साहेबांविषयी थोडंच आहे. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेबांचा सत्कार सन्माननीय मंडळाचे उपाध्यक्ष अविनाश सदाशिव साबळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आमदार शशिकांत शिंदे यांना मी प्रथम नतमस्तक होतो. सत्ता नसताना सुद्धा या गावाला त्यांनी भरभरून निधी दिला. जेवढं बोलावं तेवढं साहेबांविषयी थोडंच आहे. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेबांचा सत्कार सन्माननीय मंडळाचे उपाध्यक्ष अविनाश सदाशिव साबळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जास्ती वेळ घेऊ नका नितीनांना, तुम्हीच लय वेळ घातला.
फोटो काढा उभं राहिली.
हॅलो.
हॅलो, अरे आवाज वाढव ना. ही काय दुसऱ्या तिसऱ्याची सभा आहे का? ही आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचे नेते शिंदे साहेबांची सभा आहे. आणि ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी आलेले. विषय आपला चालला होता की निष्ठा कशी असावी, ती जर कोणाकडून शिकायला पाहिजे ना, ते तर शिंदे साहेबांकडून शिकायला पाहिजे. आणि संघर्ष कसा असावा ना, ते सुद्धा त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. म्हणजे त्यांना किती उपमा देऊ तेवढ्या उपमा कमी आहे. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की लोकसभेची निवडणूक लढवा. भैयांनी आता सांगितलं उदाहरण, भैयांनी बरोबर तिथे जाऊन साहेबांच्या कानात धरलं, हे शिकावा यांच्याकडून आणि लढायला शिकावा शिंदे साहेबांकडून. म्हणजे पवार साहेबांनी सांगितले की लोकसभेची निवडणूक लढवा. लोकसभेची निवडणूक तर आपण पाहिली. आता EVM मुळे सगळा त्या तुतारी आणि पिपाणी, आणि त्याच्यात सुद्धा EVM हा कुठंतरी पराभवाला सामोरं जात असताना येणारी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा जबाबदारी दिली. ती जबाबदारी सुद्धा पवार साहेबांच्या शब्दाखातीर ती सुद्धा पार पाडण्याची जबाबदारी पार पाडली. नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेशाध्यक्षीय परिस्थितीमध्ये तुम्ही पहा, सत्तेतल्या पक्षात पदं घेण्यासाठी रांग लागते आणि सत्तेच्या विरोधात आणि संघर्षाच्या कालखंडामध्ये प्रत्येकाला वाटतं आता ही जबाबदारी कशी पेलवायची आणि ही जबाबदारी आपल्याकडून होईल का नाही. तर त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या समोर एकच नाव आलं, ते म्हणजे आदरणीय शिंदे साहेबांचं नाव आलं. आणि शिंदे साहेबांनी जबाबदारी घेतल्यानंतर सुद्धा पहा, नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, राष्ट्रवादी पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये न भूतो न भविष्य असा आक्रोश मोर्चा काढला सरकारला जाग आणण्यासाठी तो नाशिकमध्ये. म्हणजे जबाबदारी, पदाची जबाबदारी घेतल्यानंतर पायाला भिंगरी लावून राज्यातल्या कानाकोपऱ्यात फिरण्याचं काम आदरणीय शिंदे साहेब त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांवर जबाबदारी वाढली. तुम्हाला अभिमान वाटतो ना आपला नेता प्रदेशाध्यक्ष झाला, तुम्हाला अभिमान वाटतो, तुम्ही घोषणा देत होते ना, पण आता तुमच्यावर जबाबदारी. हा नेता मतदारसंघाचा नाही, हा नेता राज्याचा नेता आहे आणि यांच्यावर जबाबदारी या संघर्षातून पक्षाला पुढे काढण्याची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी शिंदे साहेबांवर टाकली. आणि तो जर विश्वास सार्थकी ठरवायचा असेल तर तुम्हाला या मतदारसंघाची जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे, तुम्हाला जबाबदारी घ्यायची. आता कुणीतरी सांगितलं की साहेब नसताना सुद्धा आम्ही तेजस दादाला घेऊन फिरतो, बाकीच्यांना घेऊन फिरतो. आता तुम्ही या मतदारसंघामध्ये मीच शिंदे साहेब म्हणून या मतदारसंघातल्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही पुढे आलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचे. कारण येणारा काळ हा संघर्षाचा कालखंड आहे, येणारा कालखंड हा संघर्षाचा आहे. त्यामुळे संघर्षामध्ये तुम्ही सर्वांनी एका ताकदीने एकजुटीने आपण आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतो. येणारी जिल्हा परिषदची निवडणूक असो, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणूक असो, त्या निवडणुकीमध्ये आपल्या नेत्याचं जर त्या ठिकाणी नावलौकिक तुम्हाला वाढवायचं असेल तर या मतदारसंघाने तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. आमचा नेता राज्याचा नेता असताना, राज्यात फिरत असताना सुद्धा आम्ही त्यांनी जो विश्वास आमच्यावर टाकला तो विश्वास खऱ्या अर्थाने सार्थकी ठरवला. त्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एक दिलाने एकजुटीने येणाऱ्या राष्ट्रवादी पक्ष असो किंवा महाविकास आघाडीमध्ये पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल पक्षामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये काय चित्र आहे. राज्यामध्ये, देशामध्ये एकच चित्र आहे. आता सुनील भाई यांनी एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केली. या राज्यामध्ये, देशामध्ये विकासाचं विजनच नाही. आता एकच अजेंडा आहे, गावागावात हिंदू मुस्लिम करून द्यायचं, गावागावात पोट जातीमध्ये भांडणं लावून द्यायचे. अरे हिंदू मुस्लिम करून किंवा पोट जातीमध्ये भांडणं लावून कुठं देशाचं नाव लौकिक होणार नाही, कुठं राज्याचं नाव लौकिक होणार नाही. तुम्ही एखाद्या अमेरिकेच्या एखाद्या राजकीय नेत्याशी भेटा, इस्रायलशी भेटा, जपानच्या भेटा, जे जे डेव्हलप देश आहे त्या देशातील लोकांशी ज्यावेळेस आपण भेटतो तो देशातला नागरिक, तो देशातला राजकीय नेता हा विकासावर बोलतो, डेव्हलपमेंटवर बोलतो. आणि आपल्या राज्याची, देशाची काय परिस्थिती? आपल्या देशातला, राज्यातला नेता हा जातीपाती बोलतो, याचा अर्थ प्रगतीचं लक्ष नाही, अधोगतीचं लक्ष नाही. काल परवा आदरणीय जयंत पाटील साहेबांबद्दल वक्तव्य काही लोकांनी वक्तव्य काढलं. अरे ही टोळी तयार केलेली राज्यामध्ये, ही टोळी तयार केलेली आणि ती टोळी कोणाच्या नेतृत्वाखाली काम करते हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. कोणाच्या नेतृत्वाखाली काम करते हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. फक्त गावागावात जायचं, माईक हाताखाला का काही पण बरळायचं. अरे आदरणीय पवार साहेब ज्यावेळेस देशाचं नेतृत्व करीत होते, राज्यामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आपण सगळे काम करतो, सुसंस्कृतपणा जर आपण कोणाकडून शिकला असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांकडून सुसंस्कृतपणा शिकतो. अरे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, आमच्याकडून एखादा शब्द जर इकडे तिकडे गेला तर साहेब म्हणतात अशा पद्धतीने आपण त्याला उत्तर नाही द्यायचं. शेवट आपल्या महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाणांनी त्या ठिकाणी शिकवण दिलेली. आपण आदर्श त्या पद्धतीने आपण काम करणारे माणसं आहे. आणि या राज्यामध्ये काही नेते मंडळी चुकीच्या पद्धतीने गरळ ओकत ओकत आहे. हिंदू मुस्लिम तर इतका मोठ्या प्रमाणात सुरू केलंय. काल परवा तर आता म्हणलं नवरात्रामध्ये सुद्धा कुठलं तरी कोणतरी म्हणलं नवरात्रामध्ये सुद्धा I card बघायचं.
अरे 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी सगळे सण आपण एकत्र येऊन साजरे करीत होतो. आज गावात शाळेतल्या लहान लहान मुलं सुद्धा म्हणतात तू या जातीचा, तो जातीचा. अरे फक्त तुम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावण्यापेक्षा विकासाच्या दृष्टीने राजकारण केलं पाहिजे, विकासाच्या दृष्टीने राजकारण केलं पाहिजे. त्यामुळे येणारा कालखंड आपल्यासाठी सर्वांसाठी संघर्षाचा कालखंड आहे. आणि शिंदे साहेबांवर जबाबदारी आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. येणारा दिवस हा आपल्यासाठी उज्ज्वल दिवस असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आता हल्ली राजकारणामध्ये संघर्ष आल्यानंतर लोक म्हणतात नको आता लय अवघड परिस्थिती आहे, आता कसं व्हायचं काय व्हायचं. अरे पण संघर्षात जो लढतो तो खरा योद्धा असतो, तो योद्धा असतो. म्हणून अशा पद्धतीने जबाबदाऱ्या पडत असतात, पार पडत असतात. नाहीतर राजकारणामध्ये संघर्षाच्या कालखंडामध्ये अनेक कार्यकर्ते, अनेक नेते मंडळी बिळात जातात. आता कसं व्हायचं काय व्हायचं, अरे कसं व्हायचं काय व्हायचं, संघर्ष करायला शिका ना. आदरणीय पवार साहेबांच्या आपण नेतृत्वाखाली काम करतो. 55 वर्षाच्या राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेब 25 वर्षे विरोधी बाकावर बसले. न थकणारा न थांबणारा नेता म्हणून आदरणीय पवार साहेबांकडे आपण पाहतो. विधानसभेची निवडणूक पाहिली भाई आपण सगळ्यांनी, शिंदे साहेब आपण विधानसभेच्या निवडणुकीत आता सगळं चित्र नंतर समोर आलं. कशामुळे विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र बदललं, काय बदललं हे नंतर आलं समोर. पण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाणांच्या स्मृती स्थळावर त्या ठिकाणी दर्शन घ्यायला आदरणीय पवार साहेब होते. अशा नेतृत्वाखाली आपण काम करताय. शेतकरी कर्जमाफीच्या बाबत आता सांगितलं. अरे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा नेता म्हणून राज्यामध्ये नाही देशामध्ये ज्या माणसाचं नाव लौकिक घेतलं जातं, नाव घेतलं जातं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. कर्जमाफी करणार, सगळ्यात पहिली कर्जमाफी कुणी केली असं? सगळ्यात पहिली कर्जमाफी केली ती म्हणजे संत तुकोबांनी कर्जमाफी केली. नंतर जी कर्जमाफी केली ती छत्रपती शिवरायांनी कर्जमाफी केली, आणि नंतर त्यानंतर कुणी कर्जमाफी केली असेल 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी ती म्हणजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी कर्जमाफी केली. आणि त्या नेतृत्वाखाली आपण काम करणारे माणसं आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण हा अभिमानाचा झेंडा तुम्ही या मतदारसंघामध्ये असाच दौलत ठेवला पाहिजे. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. मला खरं या ठिकाणी आमच्या साबळे कुटुंबाला मी धन्यवाद देतो. एवढा संघर्ष मला त्यांच्या व्यवसायामध्ये सुद्धा अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातो, पण अडचणी आल्या सगळं झालं, पण न झुकणारा नेता, न झुकणारे कार्यकर्ते शिंदे साहेब आपल्याला मिळाले. खरंच तुम्ही भाग्यवान आहे सगळ्यात महत्त्वाचं. अरे व्यवसायात किती दिवस आहे हे राजकारण काय कायम कुणी अमरपट्टा घेऊन आलं का? सत्तेचा अमरपट्टा घेऊन गेलं आलं का कुणी? याच मतदारसंघामध्ये एक काळ असं म्हणायचे का आता या नेत्याला या कुणीच हरू शकत नाही.
पण त्या नेत्याला हरवण्याची ताकद आदरणीय शिंदे साहेबांमध्ये होते. त्यावेळेस कुणी उमेदवार मिळत नव्हता. अरे चित्र बदलत आहे ना, राजकारण बदलत असतं. राजकारण कुणी काही सत्ता अमरपट्टा घेऊन आले नाही का सत्ता ठीक आहे, एकदा एखादा डाव सक्सेस झाला म्हणजे कायम कायम होत असतो का? आज देशामध्ये पाहिलं असेल सगळ्यात आतापर्यंतच्या राजकीय इतिहासामध्ये 350 खासदारांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला. 350 खासदारांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला. एक 10 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी आपण जर निवडणुका पारदर्शक तर बोलायला गेलं तर काही ठराविक लोक बोलत होते, पण आज शेतातली एखादी महिला सुद्धा काम खुरापणारी महिला सुद्धा म्हणते, अरे आम्ही मत ह्या माणसाला दिलं आणि असं झालंच कसं? ते नंतर आलं ना समोर. अरे निवडून आलेल्या लोकांच्या सुद्धा चेहऱ्यावर हसू नये, निवडून आलेल्या लोकांच्या सुद्धा चेहऱ्यावर हसू नये. हे झाकता येत नाही सगळ्या गोष्टी, पण एक ना एक दिन आने वाला आहे. त्यामुळं तुम्ही संघर्षाच्या कालखंडामध्ये जो जीवाभावाचा कार्यकर्ता आपल्या नेत्याची पाठराखण करतो ना, त्याचा दिवस सुद्धा एक दिवस उज्ज्वल असतो, हे सुद्धा तुम्हाला सांगतो.